अरे अजून ना आला, शूट सोडून आले आहे.
यांची इथं दोन तास झाले बसलोय. ते तुझं आणलंस का ते? ओ नो, आणलंस ट्रायपॉड?
हा बॅगेत आहे.
तो घे आणि तिथं बस.
काय नाही काय काय बघतो काय तू?
काही नाही रे,
अरे हा मगासपासून इकडे बघतोय. काय हो तुला?
काय नाही रे.
काय हो बोल, काय हो?
अरे तो दिनेश कुठे गेला रे?
दिनेश
हा
दिन्या ना, अरे तो खाली गेला.
खाली.
खाली गेलाय,
हो
खाली गेलाय, खाली
आता
खाली गेलाय. अरे खरं खरं सांगा ना, गेल्या टायमाला पण असंच केलं, सांगितलं खाली गेलाय आणि पाठून आला आणि तुम्ही पाठून मारले.
म्हणजे आम्ही खोटं बोलतोय, आम्ही खोटं बोलतोय, आम्ही चुती आहे.
हा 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 ना ना
हा
त्याला फोन लावून दे, त्याला फोन लावून दे,
ए नाही ए, नाही अरे नाही.
दिनेशला फोन लावून दे. फोन कुठे? ह्याला फोन लावून दे, तू ह्याला
हम्म.
अरे
फोन लावून दे.
हा
अरे फोन तुझ्या हातात आहे, हातात आहे.
हा
तुझा दे रे, मी गेम खेळतोय. तुझा दे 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 लवकर दे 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 धर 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 ना, धर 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 धर.
ए ए नाही नाही अरे नाही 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 नाही.
धरतो.
चुतिया साला.
नाही रे, पण पंकज मी काय म्हणतो, त्या त्या गरीबाची काय चूक नाही
हा गरीब बघू रे, बघू.
बघ.
नाही पण मी म्हणतो हा बरोबर बोलतो, दिन्या ना एक नंबरचा चुती आहे.
हा
ना ना ना.
हा हा अरे हा हा बघ आता त्या दिवशीच आहे, तू त्या दिवशी तुझ्या जागेवर एकदम बरोबर होतास.
हा
हम्म, हम्म.
हा तू फक्त जर तिथनं उठून गेला नसतास ना.
त्यांनी माझी गांड मारली असती.
अरे पण नाही, पण मी काय मी काय म्हणतो मी काय म्हणतो आठ महिने एक स्क्रिप्ट कोण लिहितो?
दोन महिने रे.
तुला बरोबर माहित
मी हिशोब ठेवतो
सगळ्याच. काय रे हाय कुठे, किती वेळ झाला ना आला ना नुसता कॅमेराला हे लाव ते लाव बस.
आणि स्क्रिप्ट कुठे आहे?
डोक्यात असते.
हा
म्हणजे असं तो बोलतो, मी मी काय नाही, मी मी काय बोलणार पण नाही.
हो.
She bad manners.
ते काय रे एक नंबरचा ना चुत्ती आहे बोलतो, चुत्ती आहे माहिती काय?
दिन्या दिन्या माधुरचोद आहे.
अरे एक आई झवडा मॅच माहिती काय?
दिन्या भोसडीचा आहे.
अरे शिव्या पण नाही उरल्या तरी आई झवड्याला.
हे बाबा असं नाही, तुला माहिती आहे चुतियांची लेवल असते, त्यांच्यावरती एक अपग्रेड लेवलचा चुतिया असतो, त्याला काय बोलतात?
हा चुत्ती ते चुत्या चमन रे.
हा चमन चुतिया, चमन चुतिया, चमन चुतिया येतो.
हा चमन चुत्या ते
हा चुतिया, चमन चुतिया.
चमन. हा?
हा
पंकज.
दिन्या,
दिन्या.
दिन्या अबू
आबू.
हा?
अबू अबू तुझ्याबद्दल बोलत होता.
हा?
हा हा काहीतरी हा
हा हा आताच बोलत होता.
अब्बू बोलत होता.
बोलत होता.
हा मग हे विचार बोलत होता नाही
नाही,
हा बोलत होता.
मग?
इथं उभं राहून मी सगळं ऐकलं. अब्बू बोलत होता की कोण बोलत होता?
अरे नाही बोलत होता ना, आता ऐकलं तर ऐकलं ना, तू घाबरतो काय?
हा.
बोल ना त्याला.
हा घाबरतो काय, घाबरतो काय?
एवढा वेळ आम्ही बसून राहिला, आम्ही काय चुती आहे काय?
मी गेम खेळतो, मी कशाला घाबरतो?
नको ती कामं आम्ही सोडून येतोय.
हा
आईला ह्यांचं इथे अजून काय नाही ऐकू दे, बेंचो नाही करायचं यांच्यावर काम. चल आईला नाही आपण बघू बाहेर, चल चल.
हा बरोबर आहे. जा जा जा. अरे लावडा थांब, दोन किल झालेत फक्त.
तो तापलाय तो गांडीत किल आपल्या खाली. चल नाही रे रे नाही नाही तू थांबवू नको रे, राहू दे, तू सोड, नाही करायचं काम.
ए पण अरे काय सोडायचं म्हणजे? काय काय फालतूगिरी आहे यार. याला आल्याला डोक्याला शॉट.
दिनेश, दिनेश,
काय रे?
आपण आता काहीतरी करूया ना.
करूयात ना.
दोन हजार अठरा असंच तर गेलं, नवीन वर्ष काहीतरी.
काय दोन हजार अठरा असंच गेलं?
हा म्हणजे ते
कोण बोलला? अरे दोन अवॉर्ड मारले आपण. हा अरे माझ्या आठवणी केली, चांगल्या शॉर्ट फिल्म्स केल्या, डॉक्युमेंटरी केल्या. हा आणि आपण फक्त दोन महिने थांबलो. किती?
दोन दोन
फक्त दोन महिने. का? पुढे दोन हजार एकोणीस मध्ये काहीतरी चांगलं करता यावं म्हणून. अरे चार एपिसोड लिहिले मी, चार एपिसोड दोन महिन्यामध्ये प्रॉपर वर्क करून लिहिलंय. आणि आता गेल्या वेळीसारखं नाही करायचा, एक एपिसोड लिहिला मग शूट करायचं, बाकीचं थांबून ठेवायचं, अजिबात नाही.
हा.
आता प्रॉपर प्लॅनिंग करायची, प्रॉपर लिहून ठेवायचं आणि नंतर एक साथ घुसायचं. आणि काय गरज नाही या लोकांची. हा यांच्या हातापाया पडायची गरज नाही, मी करेन एडिटिंग आणि डीओपी.
अरे पण ते प्रोफेशनल, तू प्रोफेशनल करशील.
हा यांच्या अगोदर मीच करत होतो ना. हा अरे आता आलेत, वर्ष पण नाही झाले लोकांना, मीच करत होतो ना.
हा हा
आपण चांगलं करू काहीतरी या वेळेला, सॉलिड करू एकदम.
ते ना निगेटिव्ह आहे ते.
हा
या झवेत ते साल. शी किती घाण शिव्या देते.
का
मला नाही आवडत बाबा शिव्या.
मला पण नाही आवडत.
काय
मला पण नाही आवडत ते.
हे काय
ते ते काय नाही रे. हे घे तू घे.
मला हे पण नाही आवडत.
तू देते म्हणून ठेवतो मी.
काय काय चाललंय तुमचं?
पण आपल्या वेब सिरीजचं नाव काय?
हा
तेच सुचवायचंय.
ह्यांच्यात इथनं सुरुवात आपली, इथनं सुरुवात आपली होणार आहे.
हा
हा हा
हो, इथूनच सुरुवात करूया. एक काम करा, मला काय नाव सुचत नाहीये, जरा तुम्ही सुचवा बा, काय सुचलं तर.
हा
हा तोपर्यंत मी चहा पिऊन येतो.
ठीक आहे,
ओके चला, मस्त की नाव सुचवा.
ओके ओके. सांगा बंद करा.
काय यार बेंचो दे, काय भेटतच नाही. काय देऊन ठेवलं यार निमेशने काय माहिती.
ए ए ए काय काय
ए मी नाही, मी मी काय नाही विचार करतोय सुचवायचं नाव काहीतरी नाही ना.
कसला मग सुचलं? अरे पण ही कोणती पद्धत आहे?
ए माझी पद्धत आहे.
अशी कोणती पद्धत?
अरे माझी तर काय नाही, माझा मित्र आहे ना, अरे तो बेकार विचार करतो.
हा कसला?
अरे विचार चार चार दिवस घरात येत नाही.
अरे पण कसला विचार करतो एवढा?
अरे तेच घरी जायचं का नाही तेच विचार असतं.
काय अरे काय?
हे बघ मला सुचलं की मी तुला सांगतो, मला सुचलं की मी नाव तुला सुचवेन मी.
हा हा
हे बघ विचार येतो, विचार माझ्या डोक्यात विचार येतो.
हा हा
गुड नाईट आपला गुड विचार येतो माझ्या. आला आला विचार, विचार आला, थांब विचार आला.
अरे ए अरे अरे काय आहे, कसला एवढा विचार? पिओ,
काय अरे बेंचोत, काय देऊन ठेवले यार, नाव पण सापडाना झालंय निसता.
अरे शोधायचं नाही, सुचवायचंय.
हा पण शोधतीये, गुगल वर शोधतीये, काहीतरी चांगलं भेटेल म्हणून शोधतीये ना.
हो हो हो, शोधा शोध बाळा शोधा.
सांगते तुला भेटलं की.
हो हो नक्की नक्की, आरामात हा, काळजी नको करूस, आरामात हा.
हा हा
होय, हे काय
नाव सुचवण्याचा प्रयत्न करतोय.
पण हे काय मग
ते नाव लिहिलेली काही, पण ती आवडली नाही म्हणून अशी टाकली.
नावं लिहिली होतीस, आवडली नाही?
हो.
हे काय, हम तो तेरे आशिक है. हे हा?
ए काय?
हो.
तुला पाहते रे. अरे बाबा, हे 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 काय आहे हे? हा?
हो, म्हणून ती अशी आवडली ना म्हणून टाकली.
अरे बाबा, हे जीच्या सिरियलची नाव आहेत. हा, आपल्याला काहीतरी चांगलं करायचंय की नाही? हा, अरे सिरियल गाजलेले आहेत, ह्यांच्यासारखं आपल्याला बी गाजायचंय.
हो, बरोबर. हो.
काहीतरी स्वतःच ली, स्वतःच, जीच नाही हा, स्वतःच ली. ठीक आहे, हो नक्की.
तसाच प्रयत्न करतो.
हा, जीचा नको प्रयत्न करू, स्वतःचा.
ठीक आहे.
ठीक आहे बाळा, सुचलं?
बघू काय भेटलं तर.
सुचवायला सांगितलंय.
बघू काय भेटलं तर.
हा कोणता प्रकार रे? ए, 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 हे काय,
हा सुचवतोय रे.
हे असं
प्रेमाने.
प्रेमाने? अरे काय प्रकार आहे रे हा सगळा? यांना सुचवायला सांगितलंय, काय नग भेटलेत मला. चुसाले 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 चुसाले.
हा.
मस्त नाव आहे,
मस्त नाव आहे रे.
मस्त ना, मस्त ना, मस्त आहे ना?
मस्त आहे, छान वाटलं तुला.
एक नंबर नाव आहे.
मस्त.
अरे मला खाली सुचलं चहा पिताना आणि तुम्हाला बघून सुचलं.
अरे.
हा, अरे आपल्या वेब सिरीजचं नाव आहे हे, छान आहे की नाही?
तेच ना.
आपल्या वेब सिरीजचं नाव काय? चुसाले.
चुसाले.